आज आपण बनवत आहोत स्टफ उत्तप्पा. त्याच्यासाठी आपण 2 वाटी तांदूळ, 1 वाटी उडदाची डाळ भिजवून घेणार आहोत. 2-3 तास आपण ती भिजत घालणार आहोत. नंतर मिक्सरवरनं वाटून काढणार आहोत. फाईन पेस्ट त्याची तयार करून घेणार आहोत आणि 4 तास झाकून ठेवणार आहोत. नंतर आपण भाजी घेणार आहोत ढोबळी मिरची, कोबी, कांदा, दुधी भोपळा आणि मटार. इथे आता पीठ 4 तासानंतर तयार झालेलं आहे. त्यात आपण सर्व भाज्या घालून घेणार आहोत. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. आता छानपैकी आपण त्याच्यात मटार घालतो आहोत. मटार घातल्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि इथे आपल्याला हिरवी मिरची वाटलेली 1 चमचा घालायची आहे. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर थोडं कमी पाणी वाटते म्हणून मी थोडंसं पाणी घालते आहे. आपण आता कन्सिस्टन्सी बघू शकताय, खूप घट्ट पण नाही, खूप पातळ पण नाही. इथे आपला तवा तापलेला आहे. आपण ब्रशनी तेल लावून घेऊया. तेल लावल्यानंतर आपल्याला यावर पाण्याचा शिपका मारायचा आहे आणि मग त्याच्यावरती आपल्याला बनवलेलं बॅटर टाकायचं आहे. बॅटर आपण व्यवस्थित जाडसर टाकायचं आहे, खूप पातळ पण नको आणि छोट्या आकारातच करायचं आहे. झाकण ठेवून 2 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. वरून परत एकदा तेल लावायचं आहे आणि मंद आचेवरच गॅस ठेवायचा आहे. आणि 3 मिनटानंतर आपण बघू शकताय की आपला उत्तप्पा तयार आहे. आपण उलटून परत एकदा तो दुसरी बाजू शेकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय खूपच सुंदर कलर आलेला आहे, सर्व भाज्या त्यामध्ये आलेल्या आहेत. आता आपण एका डिशमध्ये सर्व करणार आहोत. आता अशाच प्रकारे आपण उत्तप्पा तयार करून पिझ्झासारखं कटिंग करून घेणार आहोत. पिझ्झासारखं कटिंग करून घेतलं की मुलांना ते खूप आवडतं, खायला पण सोपं पडतं, डबात द्यायला एकदम उत्तम उपाय आहे. तुम्ही बघू शकताय खूप छान स्टफिंग झालेलं आहे आणि सर्व भाज्या मुलांच्या पोटात जातात. दुसरा आता आपण उत्तप्पा तयार करून घेत आहोत. छान असा खरपूस भाजून तयार आहे. आता खरपूस भाजल्यानंतर आपण तो पण सर्व करत आहोत. तो पण पिझ्झासारखा कटिंग करून घ्यायचा आहे. किती सुंदर आपला स्टफ उत्तप्पा तयार आहे. तुम्ही बघू शकताय ओलं नारळ, डाळवं, दाण्याचं कूट अशी चटणी करून मस्त आपण सर्व केलेला आहे.